कामोठे वसाहतीत आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेनुसार आमदार आपल्या दारी हा उपक्रम रविवारी पार पडला. या उपक्रमाचे नागरिकांनी स्वागत करत समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमात आमदार प्रशांत ठाकूर यांनी कामोठे परिसरातील नागरिकांच्या सर्व समस्या जाणून त्यांचे निराकरण करण्याची ग्वाही दिली. पनवेल महापालिका आणि शासनाशी संबंधित असलेल्या विविध समस्या जाणून त्यांचे निराकरण करण्यासाठी आमदार आपल्या दारी उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यानुसार कामोठे परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कामोठे येथील सुषमा पाटील विद्यालयामध्ये हा उपक्रम झाला. यावेळी नागरिकांनी सुरक्षा, आयुष्मान क्लिनिक, पाणी टंचाई, प्रदूषण, ग्राउंड, भाजी मार्केट, गार्डन, विरंगुळा केंद्र, स्पीड ब्रेकर, पाणी पुरवठा, अग्निशमक दल, पेट्रोल पंप, मालमत्ता करासंदर्भात शास्ती माफी, लाईट, रेल्वे स्टेशन परिसरात अनधिकृत फेरीवाल्यांचा प्रश्न, अनधिकृत गॅरेज, टॉयलेट, विरंगुळा केंद्र, वाचनालय, स्मशानभूमी, जिमखाना, मंदिरे अधिकृत करण्यासंदर्भातला विषय, पार्किंग यासह विविध विषय नागरिकांनी मांडले. या सर्व प्रश्नांची उत्तरे देत लवकरात लवकर या सर्व समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करणार असून प्रत्येक 3 महिन्यात नंतर या सर्व प्रश्नांचा पुन्हा एकदा आढावा घेणार असल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले. तसेच प्रत्येक महिन्यामध्ये एका शहरात आमदार आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. तसेच नागरिकांनी मांडलेल्या समस्या, तक्रारी, सूचना मांडल्या आहेत, त्यांना 10 ते 15 दिवसांमध्ये लेखी उत्तर देणार असल्याची माहिती दिली. एकूणच नागरिकांच्या समस्या आणि सूचनांचा विचार करून त्यांना योग्य ते सहकार्य आणि त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याची ग्वाही आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे कामोठे शहराध्यक्ष रवी जोशी, माजी नगरसेवक डॉक्टर अरुण कुमार भगत, विकास खरत, भाजप महिला मोर्चा शहराध्यक्ष वनिता पाटील, हॅप्पी सिंग, प्रदीप भगत, भाऊ भगत, राजेश गायकर, हर्षवर्धन पाटील, कुसुम म्हात्रे, हेमलता गोवारी, विद्याताई तामखेडे, तेजस जाधव, दामोदर चव्हाण यांच्यासह मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कामोठे शहरामध्ये आपण सगळेजण राहताय. आज इथे वेगवेगळ्या वयोगटातली मंडळी उपस्थित आहेत, तरुण आहेत, ज्येष्ठ आहेत, महिला आहेत, हे सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येकाला हे शहर आपलं वाटावं या दृष्टिकोनातून काम करत राहणं ही आज आमदार आहेत तर त्या लोकप्रतिनिधी जबाबदारी आहे, उद्या नगरसेवक असतील तर त्या लोकप्रतिनिधी जबाबदारी असेल आणि राजकीय पक्ष म्हणून मी सांगतो भारतीय जनता पार्टी म्हणून आमचीसुद्धा ही जबाबदारी आहे. आपण जो विश्वास माझ्यावरती आणि भारतीय जनता पार्टीवरती टाकलेला आहे तो सार्थ करून दाखवण्यासाठी काम करत राहणं ही माझी आणि माझ्याबरोबर आम्ही समजतो आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची जबाबदारी आहे. या अनुषंगानं आम्ही सगळ्याच जण काम करतोय आणि आपल्या सगळ्यांच्या सूचना मिळतात, आपण तक्रारी करता, त्यानंतर एखादी तक्रार ही आमच्याबद्दल झालेली तक्रार आहे आणि त्याबद्दल समोरच्याबद्दलचा दुस्वास करावा असं न मानता त्यांनी आम्हाला ते काम करण्याची दिलेली ती एक संधी आहे असं मानणं हे भारतीय जनता पार्टी आपल्या कर्तव्याचा भाग समजते. आणि त्यामुळे याच अनुषंगानं मी आमचे सगळे सहकारी मिळून काम करतोय.
आज आपण ज्या सूचना दिल्यात, आपण ज्या तक्रारी केलेल्या आहेत, या सर्वांचा आपल्याला सांगितल्याप्रमाणे लेखी उत्तर हे आपल्यापर्यंत येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये आम्ही पोचू आणि तिथून पुढे आपण समन्वयानं तुम्ही मांडलेली समस्या मार्गी लावण्यासाठी काम करत राहू.